Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि to be H K
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
मौजे लोणी काळभोर येथे तालुका कृषी अधिकारी हवेली यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ कृषी अधिकारी हडपसर यांच्या वतीनं पंचायत समिती हवेली यांच्या संयुक्त विद्यमानं एक जुलै कृषी दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमात मारुती साळे, तालुका कृषी अधिकारी हवेली यांनी कृषी विभागाच्या विविध योजनांबाबत मार्गदर्शन करताना हवेली तालुक्यात सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षात राबवण्यात आलेल्या विविध योजनांची माहिती देऊन शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन केलं आहे. श्री नागवे, सहाय्यक गटविकास अधिकारी हवेली यांनी पंचायत समिती कृषी विभाग मार्फत राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांबाबत मार्गदर्शन केले. गुलाबराव कडलक, मंडळ कृषी अधिकारी हडपसर यांनी केंद्र पुरस्कृत उच्च तंत्रज्ञानावर आधारित शेती, सेंद्रिय शेती, मगऱ्या रोहयो अंतर्गत फळबाग लागवड योजना, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना अंतर्गत शेततळे खोदकाम, शेततळे प्लास्टिक अस्तरीकरण बाबत मार्गदर्शन केले. सुमित शिंदे, कृषी अधिकारी पंचायत समिती हवेली यांनी माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांना जीवनपट, त्यांनी कृषी क्षेत्रासाठी केलेल्या भरीव कामगिरीची आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी केलेल्या कार्याची माहिती तसेच शेती क्षेत्रासाठी त्यांनी दिलेलं योगदान याबाबत सविस्तर मार्गदर्शन उपस्थित शेतकऱ्यांना केलं. बाळासाहेब सोळुंकुरे पाटील, कार्यकारी अधिकारी भुदरगड नॅचरल शेतकरी उत्पादक कंपनी यांनी शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती, सेंद्रिय प्रमाणीकरण आणि विषमुक्त पीक उत्पादन आणि विक्री व्यवस्था याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. रामदास डावखर, कृषी पर्यवेक्षक यांनी महाडीबीटी पोर्टलवरील विविध योजनांच्या अंमलबजावणीची कार्यपद्धती आणि अनुदान वितरणाबाबत मार्गदर्शन केलं. मुल्लासाहेब, कृषी विस्तार अधिकारी यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेविषयी माहिती उपस्थित शेतकरी आणि महिला शेतकऱ्यांना दिली आहे. सुरेश गोरे, पीक विमा प्रतिनिधी H D F C agro यांनी खरीप हंगाम पीक विमा योजनेबाबत माहिती देऊन एकतीस जुलै दोन हजार चोवीस पूर्वी पीक विमा योजनेत सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. मेघराज वाळुंजकर, कृषी पर्यवेक्षक हडपसर यांनी सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती, जैविक शेती तसेच वेस्ट डिकम्पोजर, जीवाणू कल्चर उत्पादन वापर आणि पीक उत्पादन खर्चात पन्नास टक्के बचत बाबत मार्गदर्शन केले. बाळासाहेब पवार नैसर्गिक शेती पद्धतीनं ऊसाचं उत्पादन, ऊस पाचट व्यवस्थापन, वेस्ट डिकम्पोजर जीवाणू कल्चर तयार करण्याची पद्धत आणि पिकांसाठी केलेला वापर याबाबत माहिती उपस्थित शेतकऱ्यांना दिली. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती सविता लांडगे, सरपंच आणि उपसरपंच प्रियंका काळभोर यांनी लोणी काळभोर यांनी कृषी दिनानिमित्त शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन करून कृषी विभागाच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन डॉक्टर नारकर साहेब, कृषी अधिकारी, पंचायत समिती यांनी करताना माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या सामाजिक जीवनातील विविध अनुभव कथन करून कृषी क्षेत्रासाठी केलेल्या भरीव कार्याची ओळख शेतकऱ्यांना करून दिली. सदर कार्यक्रमाच्या आयोजनासाठी श्रीमती चाटे मॅडम, कृषी विस्तार अधिकारी, पंचायत समिती हवेली, श्रीमती मुक्ता गर्जे, कृषी सहाय्यक लोणी काळभोर, श्रीमती ज्योती हिरवे, श्रीमती पुष्पा जाधव, सौरभ जाधव, श्री भाऊसाहेब वाघमोडे, नागेश मेत्रे, शंकर चव्हाण, राजेंद्र भोसेकर, अमित साळुंके यांनी योगदान दिले. सदर कार्यक्रमास विजय कुंजीर, शेतीनिष्ठ पुरस्कार प्राप्त शेतकरी सनीशेठ काळभोर, माजी उपसभापती पंचायत समिती हवेली योगेश नाना काळभोर, माजी सरपंच श्री भरत शेठ काळभोर, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती प्रियंका काळभोर, उपसरपंच श्रीमती भारतीताई काळभोर, सदस्य ग्रामपंचायत लोणी काळभोर श्रीमती वर्षा काळभोर, कृषी मित्र लोणी काळभोर, श्री दिगंबर जाधव, कृषी मित्र वडकी, श्री वाघ, कृषी मित्र खानापूर, श्री बाळासाहेब पवार, नैसर्गिक पद्धती ऊस उत्पादक शेतकरी तसेच लोणी काळभोर परिसरातील आणि हवेली तालुक्यातील शेतकरी आणि महिला शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंद्रकांत धुंडे, लोणी काळभोर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.